Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मोठे यश, न्यायालयाचा एक रकमी FRP अदा करण्याचा निर्णय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या अथक प्रयत्नांना न्यायालयाने शेवटी मान्यता दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना उसाला एक रकमी FRP मिळावी यासाठी संघटनेने न्यायालयात धाव घेतली होती. यावर न्यायालयाने एक रकमी FRP अदा करण्याचा आदेश दिला आहे. या निर्णयानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सचिन शिंदे आणि कार्यकर्त्यांनी शिरोळमध्ये पेढे आणि साखर वाटून आनंद व्यक्त केला.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी अनेक वर्षाच्या संघर्षानंतर 2010मध्ये FRP ही एक रकमी मिळावी असा कायदा लोकसभेमध्ये राजू शेट्टी साहेबांनी मंजूर करून घेतला. ऊस गेल्यानंतर 14 दिवसाच्या आत एक रकमी FRP आजपर्यंत जमा होत होती आणि 2019ला ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यांनी FRP ही तीन टप्प्यात मिळावी असा कायदा केला होता. म्हणजे शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम या ठिकाणी त्या सरकारने केलं होतं आणि त्याची जरी या युती सरकारनं ओढलेली होती. त्याच्या विरोधामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना हायकोर्टामध्ये गेली होती आणि आजच कोर्टाचा असा निर्णय झाला आहे की जो कायदा केंद्रानं संमत केला आहे त्याच पद्धतीनं शेतकऱ्याला 14 दिवसाच्या आत कुठल्याही परिस्थितीमध्ये एक रकमी FRP मिळाली पाहिजे. हा कायदा जो सरकारने मंजूर केला आहे तोच कायदा लागू करावा, हा निर्णय झाल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी साखर पेढे वाटून त्याचा आनंदोत्सव साजरा केला जात आहे.